आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने रणसज्जता सुरू केली आहे. भाजपसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा निर्धार आम्ही केला असून कोणत्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडले जाणार नाही, असे स्पष्ट प्रतिपादन आमदार सुधीर गाडगीळ यांनी केले. ते पुढे म्हणाले की पक्षात नव्या कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे, पण यामुळे निष्ठावंत व दिवसरात्र राबणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. काही जण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची दिशाभूल करून आपल्याला हवे तसे वक्तव्य करून घेत आहेत. नुकतेच पालकमंत्र्यांनी बावीस तिकिटे देणार असल्याचे सांगितले, परंतु महापालिका क्षेत्रात नव्याने केवळ सहा नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आहे. मग बावीस तिकिटे कोणाला देणार असा प्रश्न आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपस्थित केला. केवळ पूर्वी ते निवडून आले म्हणून उमेदवारी देणे योग्य नाही, तर त्या त्या भागातील कार्यकर्त्यांची मते, जनतेचा विचार करूनच उमेदवारीचे वाटप होईल, कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ, असे सुधीरदादांनी स्पष्ट केले. गत महापौर निवडणुकीत काही नगरसेवक फुटल्यामुळे पक्षाला तोटा झाला होता, मात्र त्यांनी आपली चूक मान्य करून विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचे काम केले असल्याचे आमदारांनी सांगितले. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात कोणी कोणी काम केले आहे त्याचा लेखाजोखा पक्षाच्या वरिष्ठांच्याकडे मी सादर करणार आहे. काही नेत्यांच्या वक्तव्यांमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे, मात्र निष्ठावंत कार्यकर्त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही. मी तीन वेळा सांगली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या विजयासाठी प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी मी कटिबद्ध आहे, असे सुधीरदादा गाडगीळ यांनी ठामपणे नमूद केले आहे.